आज पहिलाच कार्यक्रम हा उदगीरपासून महायुतीचा या ठिकाणी होत आहे. ज्यावेळेस सुधाकररावजी शिंगारे साहेब यांची उमेदवारी घोषित झाली, Congress पक्षाने त्यांची उमेदवारी घोषित केली आणि एक विषारी प्रचार काँग्रेसवाल्यांनी सुरुवात केला आणि त्यांचा प्रचार 8 दिवस पुढे जात जात असताना अचानकपणे ज्यावेळेस मुंबईमध्ये सन्माननीय निटुरे साहेबांचा प्रवेश झाला, सन्माननीय अर्चनाताईंचा प्रवेश झाला, काँग्रेसवाल्यांना धक्का बसला आणि त्यांनी लगेच त्यांचा प्रचार वेगळ्या माध्यमातून चालू केला. मला त्यांना आवर्जून सांगायचंय, अर्चनाताईंचा प्रवेश होत असताना हा प्रवेश अचानक काँग्रेसने उमेदवार जाहीर केला म्हणून आम्ही प्रवेश केलाय असं नाहीये. सन्माननीय बसवराज पाटील मुरुमकर साहेबांचा प्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये आणि मागच्या 4 महिन्यापासून चर्चा चालू होती की अर्चनाताईंचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होणार आहे. आता हे दोन सामाजिक जीवनामध्ये काम करणारे नेतृत्व हे जर आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या मागं असलेला एक मोठा वर्ग, एक त्यांची सामाजिक बांधिलकी असणारा वर्ग हे पाहत असताना कुठंतरी आपल्यातला एक मोठी वोट बँक आपल्यातून निघून जाईल म्हणून अचानकपणे डॉक्टर काळगेंची उमेदवारी काँग्रेसवाल्यांनी जाहीर केली. त्यांचं काय डॉक्टर काळगेंवर प्रेम नाहीये, त्यांना कोणीतरी एक बळीचा बकरा पाहिजे आणि म्हणायला शब्द पाहिजे की आम्ही पण लिंगायत समाजाला त्या ठिकाणी स्थान दिलं होतं. हे फक्त दाखवण्याचं काम या लोकांनी केलंय. या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माझ्यापेक्षा अनेक वरिष्ठ मंडळी 40 वर्षापासून आपण पहा काँग्रेसची जी सत्ता होती साहेब, हे ज्यांच्याकडे आजची निवडणूक तर आम्ही सर्वजण मतदान करत असताना देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदान करणारे हा तर निर्णय आम्ही केलाच केला, पण या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये हे काँग्रेसवाले ज्या पद्धतीने विष पेरत आहेत, जातीचं तीड निर्माण करण्याचं काम करत आहेत, हे दुसरं तिसरं कोणी नसून ही लातूरची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, जे निटुरे साहेबांनी जे म्हटले प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, या कंपनीच्या बाहेर त्यांना कुणी नको. इथं संभाजीराव पाटील साहेब आहेत, ते त्यांच्यासोबत काम केलेले आहेत. हेही लोक Congress सोडून आलेत कारण त्यांना संधी कधी मिळाली नाही. साहेब, भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळेस आपली सरकार आली, निटुरे साहेब सावकारनी सांगितलं की जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आली.
या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा लिंगायत समाजाचा अध्यक्ष जर कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. ही ताकद आम्ही बोलून दाखवत नाही. आमच्या पार्टीमध्ये आमचे संस्कार नाहीये. भारतीय जनता पार्टी समाजातल्या सर्व घटकांना घेऊन चालणारी पार्टी आहे. आम्ही जातीचं राजकारण कधी करत नाही. आमच्या नेतृत्वाने आम्हाला जर सांगितलं असेल तर विकासाचं राजकारण करायला सांगितलंय. पण हे लोक तिथे एअर कंडिशन मध्ये बसतात आणि ठरवतात की बाबा आता असं करू, असं कॅल्क्युलेशन करू. साहेब, केंद्रात तर देशात तर मोदी साहेबांचं सरकार आहे, त्यांच्यामुळं तर आपल्या जागा निवडून येणारच आहेत. पण जिल्हा पातळीवर पण इथला कौल निसर्गाने पण आपल्या बाजूने दिलाय. मंत्री महोदय, तुम्ही म्हणताल कस काय जिल्ह्यातला कौल तुमच्या बाजूने दिलाय? इथं सावकार आहेत, ताई आहेत. साहेब, निवडणुका उन्हाळ्यामध्ये आहेत, 45 डिग्री मध्ये निवडणुका आहेत. ते देशमुखांना जमत नाही. 45 डिग्री मध्ये निघालेत का हो बाहेर कधी? काय बघा, पांढऱ्या सशाचे आहेत म्हटले ते. हे लोक कधी बाहेर येऊ शकत नाही, उन्हातानामध्ये येऊ शकत नाहीत. आज त्यांनी आमच्या खासदारांना बोलत असताना अमित देशमुख यांनी सांगितलं निष्क्रिय खासदार. अमित देशमुखांना अधिकारच नाही बोलायचा. ज्यावेळेस त्यांचं सरकार आलं, Congress चं सरकार 19 मध्ये धोक्यानी झालं, अमित देशमुख मंत्री झाले. खातं कोणतं होतं? आरोग्य खातं होतं का नाही? साहेब, कोविड सारखं संकट आलं, कोविड सारखं संकट आलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना, ओ माननीय मंत्री महोदय, तुम्ही त्यांच्यासोबत सहकारी होतात, तुम्हाला उदगीर सोडून लातूरला येऊ दिले नाहीत. तुमचा सत्कार जर उदगीरमध्ये जर कुणी केला, लातूरमध्ये जर कुणी केला, एक दलित खासदार, एक दलित आमदार, मंत्री, त्यांचा सन्मान करत असताना त्यांना जमलं नाही, आवडलं नाही. हे लोक जातीपातीचं बोलतात, त्यांना अधिकार नाहीये. कोविडच्या काळामध्ये साहेब, महाराष्ट्रात सर्वात अधिक मृत्यूचा दर हा लातूर जिल्ह्याचा आहे. कोविडच्या काळामध्ये सर्वात अधिक मृत्यूचा दर जर कुणाचा कोणत्या जिल्ह्याचा असेल तर हा लातूरचा आहे. सन्मान्य सर्व पत्रकार उपस्थित आहेत, आकडेवारी तपासून बघा. ज्यांच्याकडे खातं होतं, आरोग्याचं खातं होतं, पालकमंत्री होते आणि त्या जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक मृत्यू जर होत असतील, निष्क्रिय कोण झालं? कोण झालं निष्क्रिय? हे कधी दिसले का कोविडच्या काळामध्ये? साहेब, कोविड इथं लोक मरत होते, लोकांना ऑक्सिजन नव्हतं, त्यावेळेस हे लोक विदेशामध्ये फिरायला गेले आणि आपल्या अंगाला कुठं धूळ लागू दिले नाही.
अशा लोकांसोबत आपल्याला जायचंय. ही लढाई या जिल्ह्यामध्ये आज त्यांनी म्हणत आहेत, दाखवत आहेत, ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. साहेब, मी आपल्याला आवर्जून सांगतो, त्यांना जी ताकद लावायची लावू द्या, त्यांनी जे विषारी राजकारण करायचंय करू द्या. मी आपल्याला या सर्वांच्या साक्षीने, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण लातूरकर आपल्या प्रदेश अध्यक्षांना आम्ही शब्द देतो, मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतांनी निवडून येणारी जागा ही लातूरची असणार आहे. काय ताकद लावायची लावू द्या, काही उपयोग होणार नाही. आणि एक सर्व कार्यकर्त्यांना न्याय देणारं नेतृत्व. साहेब, आज आपण आलात, थोडा उशीर झाला, एक दिवसाची संधी मिळाली, पण निश्चितपणे हा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा गड आता झालेला आहे. साहेब, कधीतरी आपण आमचंही अनालिसिस करत जावा. लातूर जिल्ह्याने ज्या ताकदीने नगरपालिका, हीच नगरपालिका आमदार साहेब, ही नगरपालिका उदगीरची कधीच नव्हती, पहिल्यांदा साहेब खेचून आणली आपण भारतीय जनता पार्टी. महानगरपालिका खेचून आणली. या जिल्ह्याने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलं. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, आपण भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलं, पण भारतीय जनता पार्टी पण लातूरला जेवढं भरभरून दिलं तेवढं कोणत्या जिल्ह्याला दिलं नाही. मेट्रो कोच कारखाना साहेब, एवढी स्पर्धा होती, आज 35,000 कोटी रुपये 5 वर्षात दिले. साहेब, मंत्री महोदय, मेट्रो कोच कारखाना, वंदे भारत सारखी रेल्वे आता लातूरमध्ये बनणार. आता वंदे भारत रेल्वेमध्ये ज्यावेळेस तुम्ही बसताल, एखादा फोन बघितला, फोनवर काय लिहिलं असतंय, मेड इन जपान. आता वंदे भारत ट्रेन आली, त्याच्या समोर जाऊन बघायचा, त्याच्यावर शिक्का असेल मेड इन लातूर. हे दिलंय माननीय मोदी साहेबांनी आम्हाला. आणि शेवटी मी अधिकचा वेळ घेणार नाहीत, मंत्री मोदी विकासाच्या बाबतीत त्यांनी खूप न्याय दिलेला आहे, पण मी आपल्याला एवढंच आग्रह करणार की मतदान करायला जात असताना आम्ही बोलतोय म्हणून मतदान करू नका. आपल्या गावामध्ये, ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये फौजी आहेत का नाही, जे मिलिटरीमध्ये असणारे किती जण आहेत, त्यांच्या गावातले लोक कोण मिलिटरीमध्ये आहेत, जरा हात वर करा. ज्यांच्या प्रत्येकाच्या गावामध्ये मिलिटरीमध्ये आहेत का नाही? मतदान करायला जायच्या आधी साहेब या लोकांनी गावातलं सर्व मंडळी एकत्रित बसा, एक फोन आपल्या त्या सैनिकाला लावा जो तिथं आपली सुरक्षा करण्यासाठी, या देशाचं रक्षण करण्यासाठी थांबलाय. त्याला फोन लावून विचारा की आम्ही गाव ठरवणारे, मतदान कुणाला करायचं. त्यावेळेस तो तिथं असणारा देशाचं रक्षण करणारा माणूस, आपला सैनिक एकच तुम्हाला उत्तर देईल, माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करा.
ही आपली साहेब स्वार्थ आपलाय, आपलं अर्ध आयुष्य गेलं. आपण कष्ट करतो, मेहनत करतो, स्वतःसाठी करत नाही. आपण आपल्या पोराबाळांसाठी त्यांचं जीवन सुरक्षित राहण्यासाठी करतो. आणि त्यांच्यासाठी त्यांचं जीवन जर सुरक्षित राहायचं असेल तर एकच माणूस ते करू शकतोय, ते म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळे मी आपल्याला एवढीच विनंती करतो, 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपल्या माणसाला पाठवा, हीच विनंती करतो. आणि माननीय निटुरे साहेब आपल्याकडे आलेत, माननीय ताई आपल्याकडे आलेत. साहेब काळजी करू नका, सावकार बिलकुल ताई मनामध्ये शंका आणू नका कोणतीच की आम्ही कोणत्या नव्या घरामध्ये गेलेलो आहे. हे भारतीय जनता पार्टीचं घर आहे. साहेब तुम्ही ताई, माझा प्रवेश माननीय अडवाणीजींच्या हातावर 2004 मध्ये झाला होता. साहेब हा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणूनच राहिलेला. ज्या संस्कारामध्ये आपण घडलोय, आता सावकारनी सांगितलं एवढी ताकद कस काय निर्माण झाली आहे, हे भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, त्याच्यातून हा कार्यकर्ता निर्माण झालेला आहे. आणि सावकार ताई काळजी करू नका, तुमचा ताई भाऊ आहे इथं. सावकार मी तुमच्या लहान मुलासारखा आहे, पोरासारखा आहे, भावासारखा आहे. हे बघा तुम्हालाही माहिती आहे, इथं बसणाऱ्या सर्वांना माहिती आहे साहेब, आजपर्यंत जो जो शब्द दिला त्या शब्दापासून कधीही आपण मागं फिरलो नाही. ज्यांना ज्यांना जो शब्द दिला आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकण्याची जबाबदारी आमची आहे. मी निलंग्यामध्ये सहज आमच्या मित्र परिवारामध्ये बोलत असतो, हम जिंदगी इस तरह से जी लेते हैं, हम जिंदगी इस तरह से जी लेते हैं. ताई सावकार आम्ही आयुष्य असं राहतो की जिंदगी इस तरह से जी लेते हैं, जिन हाथों से करते हैं दोस्ती उन हाथों से जहर भी पी लेते हैं. ह्या पद्धतीने आम्ही आमचं आयुष्य राहतो. एकदा दोस्ती केली तर तुम्ही विष पण देऊन बघा, तेही पचवण्याचं काम हा संभाजी पाटील करल. फक्त आपण निश्चिंतपणे आपण राहा. हा पक्ष फार विराट आहे, याच्यामध्ये कामाला महत्व आहे, जो काम करल तो पुढे जाणार आहे. निश्चितपणे परत एकदा 7 तारखेला बहुमताने सुधाकरजी शिंगारे साहेबांना आपण निवडून देऊ. आणि मी माननीय आमचे जे सर्वांचे नेते साहेब, मी थोडा वेळ अधिकचा घेतला त्यासाठी माफी मागतो, पण आपण आमच्यासाठी इथं वेळ दिला त्यासाठी आपले आभार मानून दोन शब्द थांबवतो. जय हिंद.